असला माल बघितलाच नाही कुठं, थ्रिप्स बी नाही काय नाही.
कृषी प्रदर्शनमध्ये सुद्धा असा माल नाही. अशी क्वालिटी, चकाकी, चमक मालावर चांगली आहे. झाडावली काळुकी तिजी बघण्यासारखी आहे.
सगळीकडे तोडला पण असा माल नाही. थ्रिप्स तर एक सुद्धा नाही याला. खरंच नाही, नाहीच कुठं माल.
कुठल्या?
4 एकराचा फड आहे पण असा माल नाही.
मग इथं बाकी तोडताय, इथं आहे का कुठं?
चांगला आहे.
इथं बी नाही कुठं असलं.
इथं बी नाही कुठं बनगरवाडी.
नाही. काल बघितलं, कुठं आहे?
हा, चांगला आहे.
माझं नाव सुनील धुळा वाघमोडे, राहणार बडगवाडी, चिकमहूद. सुरुवातीपासून आता ह्याला पहिल्यांदा शेणखत एकरी 8 डेम्पिंग टाकले, मळी एकरी मळी दोन्ही मिळून 8 डेम्पिंग टाकलेलं आहे.
मळीन खत दोन्ही मिसळून.
परत त्याच्यानंतर बेड सोडल्यानंतर परत त्याच्यावर बेसल डोस टाकला आहे, 1840, सुपरगोळी, पोटॅश, बेनसल्प, रिजेंट आणि मल्चिंग. ह्याच्यावरती मल्चिंगची होलं जिगजाग 1 फुटावर आहे ती. टोटल रोप आहे ती 57,000 रोप आहे ती. आज 47-48 दिवस झाले तर एका प्लॉटला 47 जाते, एकाला 48 झाले. अंदाजे एक 16-17 टन माल निघेल.
माऊस.
भाऊच.
हा.
रोज माल काढायसाठी जाता का?
हा, रोज रोज.
बरं, प्लॉट बघताय तुम्ही, असा प्लॉट आहे का?
नाही नाही, एक नंबर माल आहे. बॉक्स मध्येच भरायचा डायरेक्ट माल आहे होय, खाली वताच नाही तर.
बर. काय थ्रिप्स वगैरे काय ह्याला?
काय काय सुद्धा नाही.
एवढा माल लागलेला बघितला होता कुठल्या झाडात?
मग नाही, एवढा नाही एवढा. आतापर्यंत तोडले पण एवढा माल नाही त्याला. आणि ही माल एक नंबर आहे हो.
की तू बर, किती वर्ष आहे तुमचं हे?
शीत चौथं वर्ष माल तोडायचं.
4 वर्षात बघितला होता असा प्लॉट?
नाही नाही, माल एक नंबर आहे मालाचं काय नाही. आता परवा दिवशी तोडला आम्ही पण असा नव्हता. असे गाठी गाठी होते नुसते.
बर बर. हां हां हां.
म्हणजे व्हायरस आलेला माल असं गाठी होत्या.
ठीक आहे, ठीक आहे.
हा, हे आता माल एक नंबर आहे. ही बॉक्समध्येच भरायचा आहे हो, ह्याला निवडायचं भानगडच नाही अजिबात काय.
चालतंय.
डायरेक्ट बॉक्समध्ये होता जाईल.
आज 48व्या दिवशी प्लॉटचं कटिंग चालू आहे. 53 रुपये दर भेटला आहे. आणि ड्रिपमधून खाली आपलं 1261, 13-40-13, तुफान, root break dormancy, magic growth जाय वापरले. रोप सुरुवात म्हणजे बजबळकर रोपवाटिकावरून झाली ती आणि लागणीपासून पहिल्या म्हणजे हार्वेस्टिंगपर्यंत सगळं बजबळकर टेक्नॉलॉजीचं मार्गदर्शन आहे. थ्रिप्स सगळं मी कुठला रोग नाही काय नाही. इस्रायल किंवा सोशल मीडियावर यूट्यूबलाही बघतो इस्रायलला कसं बाबा टेक्नॉलॉजी आहे किंवा तिथली माल आहे, त्या त्या मालासारखा माल आपल्यात आलेला आहे.
म्हणून तर त्यांना घेऊन मुलं असा आलाय.
येत नाही त्यांच्यापाशी रोज 500 शेतकरी आहेत, त्यांना घ्यायला यायला लागते.
होय की मग.
आज स्वतःहून आले ते.
मग त्यांना पण जरा हुरूप आल्याशिवाय आलं का वाटतंयच की माणसासनी.
त्यांनी शब्द दिला मी हाय टेन्शन घेऊन आहे म्हणलो होतं लावायच्या आधीच.
बरोबर आहे, होय की.
मावशी, तुम्ही कोणत्या गावचा आहे?
मवच.
रोज तोडाय जाता आम्हाला?
रोज तोडाय जातो.
कोणत्या कोणत्या गावात जाता?
कोळीगाव जातो, मह्याम जातो, पळवणी, बंडगरवाडी.
बर. बर.
हम्म.
रोज फड बघताय, रोज तोडताय, असा फड तुम्हाला बघायला मिळाला?
कधीच नाही. ही छान आहे पड.
ह्याला काय थ्रिप्स ती काय?
काय दिकाल नाही, थ्रिप्स नाही, काय नाही.
एका झाडाला मिरची कितीपर्यंत आहे?
9-10.
9-10.
हम्म.
कुठे एखाद्या तर मिरचीला थ्रिप्स?
काय सुद्धा नाही.
काय म्हणलं माहिती आहे का, माझ्या ती बोर राहायला आधी त्यानं काय केलं माहिती आहे का, त्यानं पैसे त्याला दिले ते 16,000 ऑनलाईन मारलं. ते म्हणला पैसे दिले नाही, ते मला पोरांनी पैसे नाही का दिले नाही.